जे अवघड असेल ते सोपं करावं, जे सोपं असेल ते सहज करावं, जे सहज असेल ते सुंदर करावं.
सो गाईज, पब्लिक बघू शकता इकडे किती आहे, पब्लिकच पब्लिक आहे. मी आलो चिपळूणमध्ये, बघू शकता इकडे मीटिंग आहे. शरद पवार साहेब येणार आहेत आज आणि इकडे मैदान आहे. मी येतोय.
संपूर्ण महाराष्ट्रातून अनुभवले ते कोकणातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार, टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया आदरणीय सन्माननीय मधुकरजी भावे साहेब.
देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आणि व्यासपीठावरील सर्व नेते, एवढी माणसं आहेत, माझ्या भाषणाला 5 मिनिटं आहेत. श्रीरामपूरला दराचे लोक होते अण्णासाहेबांच्या घरी जेवायला आणि अकोल्याला अण्णासाहेब शिंदे दराचे लोक होते त्या घरी जेवायला. हे महाराष्ट्राचं राजकारण आहे. विरोधी पक्षाला कधीही या महाराष्ट्रात देशद्रोही असेल, बाबासाहेबांना असेल, कोणी शत्रू मानले नाही.
गाईज, गर्दी बघा, गर्दी. आणि शरदजी पवार साहेब येणार आहेत, बघू शकता.
आणि शत्रुत्वाची भावना निर्माण करण्याचं काम, जाती लावण्याचं काम मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. आणि म्हणून सगळ्यात धोका लोकशाहीला धोका नाही, तर या देशातल्या ऐक्याला एक मोठा धोका लावण्याचं काम जी माणसं करतायत, तोडफोडीचे कामं करतायत, की ज्या माणसांना शरद पवारांनी एवढं मोठं केलं, अरे बापाला खोला जाईल एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि ही एकजूट विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम टिकवा आणि महाराष्ट्रातलं हे सरकार आपल्याला घालवायचं आहे, त्याशिवाय हे सरकार राहणार.
गाईज, गर्दी बघा, गर्दी भरपूरच आहे. चिपळूणला सभा आहे आता. शरद पवार साहेब येतील आता थोड्या वेळात.
साधारणतः 2-2.5 हजार लोक बसतील ही त्या मैदानाची ती कॅपॅसिटी आहे. पण बाजूच्या रस्त्याचं संपूर्ण ट्रॅफिक बंद केल्यामुळे कदाचित ती 2,500 ते 3,000 गेली. पण मी ज्या वेळेला सभेच्या ठिकाणी ज्या लोक बसलेले होते आणि बसल्यानंतर मी एसटी स्टँडकडे गेलो, तर ज्या गाड्या आल्या त्या गाड्यामध्ये पुन्हा ते लोक आणून बसलेले बघितले. त्यापैकी एका भगिनीला मी विचारलं किंवा तुम्ही सभेला आला, तुम्ही सभेला काय गेला नाही? तर म्हणजे मेलेने आम्हाला सांगितले साड्या देतो तर साड्याच दिली. तसं आज हा समुदाय जो बसलाय हा आपल्याला
अशा प्रकारचं जीवन आहे आणि ते सगळं केल्यानंतर लहान सहान शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलं. माझ्यावर राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी होती. पणनमध्ये मार्केट कमिटी येतात. मला एक दिवस पवार साहेबांचा फोन आला की कोरोनाचा काळ आहे, मार्केट कमिटी बंद आहेत, मार्केट कमिट्या बंद करून चालणार नाही, शेतकऱ्यांचा माल हा त्या ठिकाणी ग्राहकापर्यंत गेला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही प्रभावी अशा प्रकारची यंत्रणा उभी केली आणि त्या माध्यमातून भाजीपाला आला. आंब्याचा सीझन आला, प्रश्न उभा राहिला की आंब्याच्या बाबतीत काय करायचं, तर त्यावेळी पहिल्यांदा पुण्यामधल्या आपल्या सहकार पणन विभागाच्या वतीनं ग्राहक ते थेट त्या ठिकाणी ग्राहकाच्या दारामध्ये थेट शेतकऱ्याच्या शेतामधून माल नेण्याची भूमिका घेतली. मग पुणे असेल, मुंबई असेल, अशा हाऊसिंग सोसायटीमध्ये आंब्याचा पुरवठा करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. त्या सगळे शेतकरी हवालदिल झाले होते. त्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी फार मोठं योगदान हे त्या निमित्तानं दिलं. आज आपण जर पाहिलं तर राज्य सरकार आता निवडणूक जवळ आल्या म्हणून शासकीय खर्चामधून फार मोठे मेळावे घेत आहेत. पण महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, हा महाराष्ट्र कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचाराचा महाराष्ट्र, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र. आज आपण टीव्ही सारखं माध्यम बघितलं, वृत्तपत्र बघितलं तर एकमेकावर प्रचंड टीका त्या ठिकाणी केली जाते. टीका करत असताना एवढं बेभान लोक झाले.
या ठिकाणी अनुभवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे असणारे प्रेरणादायी विचार आपल्यासाठी निश्चितच महत्वाचं आहे. आदरणीय सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्यांचा जयघोष होऊन जाऊ द्या.
ज्यांची आस्था संपाली त्यांच्या ऐकली ते महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री आणि कराडचे आमदार बाळासाहेब पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे जुने सहकारी माजी आमदार डॉक्टर चंद्रकांत मोकल, माजी आमदार रवींद्र कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष कुमार शेट्टे, ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले ते महाराष्ट्राचे ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे.
कार्यक्रम सुरू झालेला आहे. इकडे गर्दी बघू शकता बघा, गर्दी बघा गाड्यांची किती आहे. सर्व निघाले, कार्यक्रम झालेला आहे. तर आम्ही पण निघतो. आमची गाडी बघा डिझायर समोर. पाऊस येतोय, पाऊस येतोय. डायरेक्ट चला तिकडे जाऊया आता डायरेक्ट. गाड्याच गाड्या पार्क केल्या. काहीच आज पाऊस बघा किती पडला बाहेर, मस्त थंडगार वातावरण झालेलं आहे. अजूनही पाऊस पडतोय बाहेर आहे बघा.
आताच मी झोपून उठलो आहे. बघा आता पाऊसच पाऊस आहे भरपूर. मी पण आताच मगाशी चिपळूणवरून आलो आणि आज भरपूर गर्दी होती एकदम. तरी 3-4 हजार पब्लिक होते टोटल आणि भरपूर मरणाची गर्दी पण होती आणि गरम पण होत होतं, ऊन पण जास्त होतं. प्लस जेवायला पुलाव वगैरे होता तिथे. तर ते सर्व झाल्यानंतर डायरेक्ट घरी आलो, झोपलो आणि आत्ता थोडा वेळ बघतो तर भरपूरच पाऊसच पाऊस होता, भरपूर पाऊस आहे आणि आज आता पण बाहेर पडतोय पाऊस. तर आजचा ब्लॉग कसा आहे तर कमेंटमध्ये सांगा किंवा प्रशांत यादव म्हणून निवडून येतील आमदारकीला तर कमेंट करून सांगा. ओके, तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much guys, good bye.